आपल्याला पंधरा G L one zero three one या गाडीचं प्रज्वलन करून कार्यक्रमाची शुभ सुरुवात करत आहोत. नेते तेली समाज आपलीही उपस्थिती आहे. सरांनी वेळात वेळ काढून खास आपल्या कार्यक्रमाला उपस्थिती नोंदवलेली आहे आणि त्यांच्या
करायला
खास महिलांच्या साठी आग्रह धरणारे त्यांना पुढे आणण्यासाठी सर मकरिये सर खास त्यांना संधी द्या असं म्हणताय, कारण त्या आहे महाराष्ट्र प्रांतिक दैनिक महासंघ आणि अतिव्यस्ततेच्या कामामधून सरांनी आपल्या आजच्या कार्यक्रमाला विशेष दिलेली प्रदेश निमंत्रक सदस्य भारतीय जनता पार्टी तथा नेते तेली समाज, ज्यांची ज्यांची नावं घेते आहे समजा खाली असतील तर जवळ करणार आहोत. आजच्या कार्यक्रमाला आपली विशेष उप मी अनेक मान्यवर आहेत की ज्यांचं स्वागत तसंच सत्कार इथे सर मॅडम बसणार आहेत वरती. राष्ट्रसंत श्री संताजी महाराज यांच्या आरतीचं इथे अनावरण मकरिये साहेबांच्या हस्ते G L one zero three one.
राज्यातून सगळे आलेले माझे बंधू, ज्यांचं जमलं असेल त्यांना शुभेच्छा, त्याच्यात जमलं नसेल त्याला प्रार्थनेसाठी देवाला विनंती करतो. खरं म्हणजे गणेशचा अभिनंदन करायला पाहिजे, काही नाही काही करत असतो तो. टकलू बेरकर, बोरसे काका, रमेश, महाराष्ट्र राज्यामधून लोक आलेले आहेत, त्यांचा मी खूप खूप अभिनंदन करतो आणि त्यांना शुभेच्छा देतो की असाच तुम्ही येत जा, आम्ही तुम्हाला पूर्ण सहकार्य करू. इतकंच बोलून जय संताजी.
संस्थापक अध्यक्ष गणेश पवार यांनी आज बऱ्याच महिन्यापासून प्रचंड मेहनत आणि त्यांच्या टीमना या ठिकाणी घेतलेली आहे. या टीमचं आपण खरंच या ठिकाणी त्यांना परत एकदा ऊर्जा या ठिकाणी मिळावं म्हणून आपण त्यांना जोरदार टाळ्या वाजवून त्यांचं या ठिकाणी कौतुक करावं. या ठिकाणी आपल्या देशाचंच नाही तर आपल्या आंतरराष्ट्रीय ज्याची कीर्ती पोहोचली असे ते आपल्या समाजाचे राष्ट्रीय संत शिरोमणी संताजी जगनाडे महाराज, मा कर्मादेवी यांना या ठिकाणी मी प्रथम अभिवादन करतो. आणि या ठिकाणी राज्याच्या कानाकोपऱ्यामधून आलेल्या सर्व माझ्या माता भगिनी, समाज बांधव, तसेच या ठिकाणी जे आज वधू आणि वर हे सुद्धा प्रचंड संख्येने या ठिकाणी आले, त्यांना सुद्धा या संभाजीनगरच्या वतीनं या ठिकाणी मी त्यांचं भावी जीवन आणि जे वधूवर आपल्या मनामध्ये जे स्वप्न घेऊन या ठिकाणी आलेले आहेत त्यांचं स्वप्न परमेश्वर या ठिकाणी नक्कीच परमेश्वर पूर्ण करेल अशी मी या ठिकाणी त्यांना शुभेच्छा देतो. या सामाजिक, शैक्षणिक जी आपली पुढची भविष्य काळाची आहे ती जर आपल्याला पूर्ण करायची असेल तर आपण सर्वांनी या ठिकाणी गाव पातळी आलं होतं, त्यांचं विमान रात्री गे-, गेले, ते एअरपोर्टला आले पण विमान त्यांना भेटलं नाही, ते त्या कार्यक्रमाला आले नाहीत. त्यांना मला सांगितलं की वेळणकरजी तुम्ही सांगा या कार्यक्रमाला माझ्या खूप खूप शुभेच्छा आहे. विशेष करून त्यांनी सांगितलं की गणेश पवारांना या ठिकाणी त्यांचं अभिनंदन या ठिकाणी करावं. तसेच या ठिकाणी आपल्याच आपल्या संभाजीनगरची आनबान शान आमचे आदरणीय या संभाजीनगरचं नेतृत्व करणारे ओबीसी समाजातील सन्माननीय आपल्या संभाजीनगरची शान नामदार अतुल.
कॅबिनेट मंत्री सन्माननीय आपले तेली समाजाचे औरंगाबाद विभागाचे मार्गदर्शक अतुलजी सावे यांनी सांगितल्याप्रमाणे आमचा मित्र गणेश काही ना काही नेहमी धडपडच करत असतो. समाजासाठी एक मनामध्ये कायम तळमळ घेऊन काही ना काही काम करत असतो. म्हणजे त्या ठिकाणी बारामती तेली समाज अध्यक्ष असा केला, तसं नाही आहे. मी आपले तेली समाजाचा तीन वर्षापासून प्रदेशाध्यक्ष उद्योग व व्यवसाय या सेलचा मला तडस साहेबांनी अध्यक्ष केलेला आहे. परवा अतुलजी सावे साहेब आणि फडणवीस साहेब या सगळ्यांच्या पुढाकारानं आपल्या तेली समाजासाठी संत श्री संताजी महाराज आर्थिक विकास महामंडळ स्थापन झालं. त्या प्रक्रियेमधला मी एक छोटासा घटक देखील आहे.
महाराजांच्या चरणी नतमस्तक होतो. सर्वांना जय संताजी. थकलात का? मला कल्पना आहे हे व्यासपीठ व्याख्यान किंवा भाषणाचं नाही आहे. आज या ठिकाणी आयोजित जो वधूवर परिचय मेळावा आहे, तेली सेनाच्या वतीनं आमचे मित्र, समाजाचे धडाडीचे कार्यकर्ते, ज्यांनी अनेक वर्षापासून समाजाचा विडा घेतलेले असे गणेश पवार, त्यांचे सहकारी गायत्री मॅडम, ज्यांच्या मधुरवाणीतून आपण बऱ्याच वेळापासून वधूवरांच्या
बायोडेटा सोळा पाच.
दोन हजारला जन्म झालेला आहे. उमापूरला बी फार्मसी शिकते आहे, शिकलेली आहे, झालंय, डिग्री कंप्लीट आहे बी फार्मसी. उंची पाच फूट दोन इंच.
साहेब, आज अ, गणेश पवार यांनी तेली समाज वधूवर परिचय मेळावा आयोजित केला होता. आज तुम्ही त्या प्रमुख पाहुणे म्हणून उपस्थित होता, काय सांगाल त्याबद्दल?
नाही, हा जो वधूवर पालक परिचय मेळावा आहे हा जरी तेली समाजामध्ये होत असेल, परंतु मी त्यापुढे जाऊन सांगाल का तेली समाजच नाही तर इतर समाजामध्ये सुद्धा असे वधूवर पालक परिचय मेळावे या ठिकाणी संपन्न व्हायला पाहिजे. आणि विशेषतः या वधूवर पालक परिचय मेळावा आणि सामुदायिक विवाह सोहळा, कारण ही काळाची खूप गरज आहे आणि तो जास्तीत जास्त लोकांनी याच्यामध्ये सहभाग नोंदवून, जे तेली समाजच नाही तर इतर समाजांनी सुद्धा या ठिकाणी वधूवर पालक परिचय मेळावे होतात, पण त्यांनी सुद्धा या ठिकाणी वधूवर पालक परिचय मेळावा व सामुदायिक विवाह सोहळा या ठिकाणी घ्यायला पाहिजे.
या निमित्ताने तुम्ही अ, तेली समाजाला काय आवाहन करणार?
नाही, तेली समाज जर आज बघितला तर आपल्या महाराष्ट्रामध्ये आज जर या देशामध्ये म्हणलं तर नुसतं महाराष्ट्र राज्य नाही तर संपूर्ण देशामध्ये हा तेली समाज पसरलेला आहे. आणि तेली समाज हा पहिल्यापासून अहिंसावादी असून कष्टकरी समाज म्हणून ह्या भारत देशामध्ये त्या समाजाची ओळख आहे. त्यासाठी आज आपल्या आम्हाला सगळ्याला माहिती आहे तर संघटित होण्याची खूप काळाची गरज आहे. म्हणून मी पूर्ण भारतातील सर्व समाज बांधवांना या ठिकाणी विनंती करेल की आपण कोणत्याही माध्यमामधून जर आपल्या समाजाचा आणि आपल्या पाल्याचा, आपल्या कुटुंबाचा जर सामाजिक, आर्थिक, राजकीय विकास जर आपल्याला करायचा असेल तर आपल्याला एक होणं खूप या ठिकाणी गरजेचं आहे.
तुम्ही एक सामाजिक एक अ, मार्चमध्ये एक सामूहिक विवाह ठेवलेला आहे, काय संकल्पना आहे?
नाही, आता तुम्हाला सांगतो की भव्य दिव्य राज्यस्तरीय वधूवर पालक परिचय मेळावा म्हणून त्या वधूवर पालक परिचय मेळाव्याची ओळख आहे. कारण आता गेल्या पंचवीस वर्षापासून या संभाजीनगर वतीनं आम्ही या ठिकाणी भव्य आणि दिव्य स्वरूपात या ठिकाणी नुसता सामुदायिक विवाह सोहळा हा जो येतो तो पूर्ण मोफत असतो आणि त्या ठिकाणी पूर्ण जे लग्न जे आहेत ते आम्ही एक रुपया न घेता त्या ठिकाणी आम्ही त्यांना या वधूवरमध्ये आपल्याला सगळ्याला एक कल्पना आहे तर सामुदायिक विवाहामध्ये गेला म्हणजे यार गरीब लोकांचं ते म्हणजे असं तसं तो नाही, तर आम्ही त्याच्या पलीकडे सांगतो की आपल्या घरच्यासारखा वाटेल व त्या कुटुंबाला वाटेल एक भव्य दिव्य स्वरूपात आमच्या मुलाचा किंवा मुलीचा जर आम्ही त्या ठिकाणी विवाह केला तर आम्ही तो त्या ठिकाणी करतो. विशेषतः त्या ठिकाणी आम्ही या वधूवरमध्ये आमच्याकडून दोन ते तीन पोशाख मुला मुलींना देतो. त्याच्यानंतर दोन्हीकडचे पाहुण्यांना कोणत्याही प्रकारचं बंधन नाहीये, त्यांनी किती पाहुणे आणले त्यांचं जेवणाचं याचं सगळी व्यवस्था ही आमच्या मंडळातर्फे आम्ही मोफत या ठिकाणी करतो.
आणि विशेषतः त्या ठिकाणी ज्या भावी वधूवर आहे, ज्या भावी वधू असतील त्यांच्या जर आमच्याकडे जर पैसा उरला तर आम्ही त्यांना फिक्स डिपॉझिट म्हणून सुद्धा आम्ही मागे प्रत्येक वधू जे आमच्या सामुदायिक विवाहामध्ये ज्यांनी लग्न केलेत त्यांच्या नावावर अकरा अकरा हजार रुपयाचे आम्ही फिक्स डिपॉझिट या ठिकाणी केलेले आहेत. या ठिकाणी मी परत एकदा छत्रपती संभाजीनगर तेली समाज व प्रदेश तेली महासंघाच्या वतीनं सर्व महाराष्ट्रातील तेली समाज बांधवांना विनंती करतो की येणाऱ्या नऊ मार्च दोन हजार पंचवीस रोजी या ठिकाणी या शहरामध्ये ना भूतो न भविष्य असा भव्य दिव्य राज्यस्तरीय मोफत सामुदायिक विवाह सोहळा व वधूवर पालक परिचय मेळावा या ठिकाणी संपन्न होणार आहे. आपल्या या याची दखल घेऊन आपण जास्तीत जास्त उपवर वधूवरांची व आपल्या याच्यामधील जे काही मुलं मुलं असतील त्यांचे लग्न करण्याची असेल तर त्यांनी नोंदणी करावी, एवढीच मी छत्रपती संभाजीनगर तेली समाज व प्रदेश तेली महासंघ यांच्या वतीने या ठिकाणी विनंती करतो. माझं नाव मी कचरू कारभारी वेळंजकर, प्रदेश तेली महासंघ कार्याध्यक्ष तसेच निमंत्रित भाजप कार्यकारिणी सदस्य भाजप.
गेले वीस ते पंचवीस दोन हजारपासनं म्हणजे चोवीस वर्ष झाली या पूर्वीचं औरंगाबाद आता छत्रपती संभाजीनगर या ठिकाणी दरवर्षी असा भव्य दिव्य वधूवर परिचय मेळावा आमच्या संयोजन समितीच्या वतीने घेण्यात येतो. तसाच आज यावर्षी महाराष्ट्र राज्यव्यापी असा भव्य वधूवर परिचय मेळावा नऊ मार्च रोजी घेण्याचं व त्यासोबत सामुदायिक विवाह विवाह सोहळा मोफत मोफत असा या ठिकाणी आमचं कार्यकारी मंडळाचं आणि संयोजन समितीचं ठरलं आहे. नऊ मार्च रोजी एक भव्य दिव्य असं मेळाव्यासाठी ठिकाण शोधून ठिकाण वेळेवर जाहीर करण्यात येईल. तसेच या मेळाव्याचं वैशिष्ट्य असे असेल की यात नोंदणी मोफत असेल आणि ज्या उपवर मुली आणि उपवर मुलं आपला पात्र परिचय देण्यासाठी मंचावर उपस्थित राहतील पाच वाजेपर्यंत, त्यांचं एक चिठ्ठ्या टाकून त्यांना बक्षीस योजना पण या ठिकाणी जाहीर करण्यात आली आहे. तसेच जे उपवर ज्यांचं लग्न जुळलं त्यांनी लग्नाची नोंदणी आमच्याकडे केली, त्यांना संसार उपयोगी काही भांडे, दागिने हे सर्व गोष्टी या मेळाव्याच्या संयोजन समितीच्या वतीने देण्यात येतील. तरी नऊ मार्चच्या मेळाव्याची सर्वांनी नोंद घेऊन त्या प्रतीक्षेत राहून लवकरच त्याचे फॉर्म आणि ठिकाण कळवले जाईल. सर्वांनी आपली नोंदणी करून आपल्या उपवर वधू आणि वरांशी चांगले संबंध जुळण्यासाठी एक चांगला योग राहील. सर्वांनी याचा फायदा घ्यावा.
आपलं नाव?
भगवान पुनीराम मिटकर.
चालेल, धन्यवाद.
सर्वांनी जास्तीत जास्त नोंदणी करून आपल्या उपवर वधू आणि मुलां मुलींसाठी त्याचा उपयोग करून घ्यावा.
चालेल, हो.
नऊ मार्च दो आज येणाऱ्या काळामध्ये नऊ मार्च दोन हजार पंचवीसमध्ये जो आम्ही सामूहिक विवाह व वधूवर परिचय मेळावा जो आयोजित केलेला आहे हा मोफत राहील व आमची जी जुनी नवी जी जेवढी बी टीम आहे जवळजवळ शंभर ते दीडशे कार्यकर्त्यांची टीम राहणार आहे. त्यामध्ये सगळे समाविष्ट कार्यकर्ते राहणार आहे आणि येत्या भविष्यकाळामध्ये वधूवर आणि जास्त अपेक्षा न करता आपण मुलांना किंवा मुलींना एक पाऊल जर मागं पुढे हटले तर तिथं कोणताही कार्यक्रम सक्सेस होऊ शकतो. माझी एवढीच विनंती राहील वधूवराला की त्यांनी आपली अपेक्षा जास्त न बाळगता दोघांनी पण सामंजस्याने वधूवर परिचयामुळे सहभागी होऊन आणि जास्तीत जास्त सामाजिक लग्न व वधूवर परिचय मेळाव्याला सहकार्य करावे हीच माझी विनंती आहे.
आपलं नाव?
कृष्णा पांडुरंग ठोंबरे, सिडको तेली समाज अध्यक्ष.
चालेल.
नमस्कार, जय संताजी. आज या ठिकाणी तेली समाज बांधवांच्या वतीने अ, तेली सेनाच्या वतीने आयोजित वधूवर परिचय मेळाव्यास सर्वप्रथम मी शुभेच्छा देतो आणि समाज बांधवांना एवढंच सांगू इच्छितो की काळानुसार आर्थिक अ, खर्चाचा बोजा न घेता या मेळाव्याच्या माध्यमातून संपर्क करून तात्काळ आपला मुला मुलींचे विवाह जुळवून आणावे आणि लवकरात लवकर सामूहिक विवाह सोहळ्यामध्ये विवाह संपन्न करावे, जेणेकरून अ, आज जे आर्थिक अ, परिस्थितीला सामना जावा लागतोय महागाईच्या काळामध्ये, तर ते आपल्याला समाजामध्ये अडचण भासणार नाही आणि समाजातली अ, समाज बांधवांना पुढाकार घे पुढे आणण्यासाठी आपल्याला अ, शैक्षणिक बाबीवर सुद्धा फोकस करावा लागेल, कारण शिकला तर अ, पुढे चालून तो भविष्यामध्ये चांगल्या उद्योग व्यवसायामध्ये, नोकरीमध्ये अ, चांगलं अव्वल स्थान मिळवू शकतं आणि विविध क्षेत्रामध्ये सुद्धा.